सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
जागतिक महिला दिनानिमित्तानं मनसेच्या वतीनं स्वच्छता महिला कामगारांना चहा नाश्ता वाटप. दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीनं मिरज सिव्हिलमधील स्वच्छता झाडू कामगार महिला यांना नाश्ता व चहा मोफत देऊन एक आगळा वेगळा महिला दिन साजरा केला. त्यामुळे शंभरहून अधिक महिला सहभागी झाल्या. हा कार्यक्रम मनसे जिल्हा उपाध्यक्ष विलास कांबळे व चित्रपट सेना जिल्हा अध्यक्ष विकास मगदुम यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. यावेळी प्रकाश होळकर, कुमार भोसले, संदीप मगदुम, बादशाह शेख, पाटोळे सर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साही व आनंदमयी वातावरणात पार पडला. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र. संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
जिल्हा उपाध्यक्ष विलास कांबळे, चित्रपट सेना जिल्हा अध्यक्ष विकास मगदूम साहेब. आज आम्ही या महिला दिनाच्या निमित्तानं मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील ज्या काही महिला कर्मचारी आहेत, पेशंट, त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी आज महिला दिनाच्या निमित्तानं चहा आणि पोहे यांचं वाटप केलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. अशाच पद्धतीनं ज्या काही सफाई कामगार महिला आहेत त्यांनी कोरोना काळामध्ये जे काय काम केलं आणि त्या माध्यमातनं आपलं हे केलं, सेवा केली, त्यांचा आम्ही शंभर महिलांचा सत्कारसुद्धा केला. आणि या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आम्ही अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम घेत असतो.
काय घातलं त्यांनी कुठलं?
आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज आठ मार्च दोन हजार पंचवीस जागतिक महिला दिनाच्या महिलांना हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
आज जायचं एकच माणूस. चारच काय हम्म. अरे एकच माणसाला जायला आले, एकच आहे.
.